मंडळी, ताटामध्ये जेवढी भाजी महत्त्वाची तेवढीच ताटाची डावी बाजूही महत्त्वाची. मग त्यासाठी आपण वेगवेगळ्या कोशिंबिरी चटण्या करतच असतो. मग त्याच त्याच चटण्या करून कंटाळा आला असेल तर आज आपण ह्या दोन वेगळ्या चटण्या करणार आहोत, त्या नक्की करून बघा. एक म्हणजे गाजराची चटणी आणि दुसरी म्हणजे कारल्याची चटणी. दोन्हीही चटण्या चवीला खूपच मस्त होतात बरं का. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण गाजराची चटणी करून बघूया. त्यासाठी मी किसलेला गाजर एक वाटी, शेंगदाणे दोन चमचे, तीळ दोन चमचे, गूळ अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, तिखट आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. आता प्रथम आपण दाणे भाजून घेऊयात. अगदी छान खमंग असे आपल्याला हे दाणे भाजायचे आहेत बरं का, त्याच्यामुळं चटणी पण छान खमंग होते. आता दाणे भाजून झाले की त्यामध्ये दोन चमचे तीळ घालायचे. आता काय तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. तीळ तडतड असे उडायला लागले की आपल्याला भाजायचं बंद करायचंय, गॅस बंद करायचा आणि तीळ आणि दाणे आपल्याला गार व्हायला ठेवायचे. आता इथं तीळ आणि दाणे भाजून झालेत. आता मी बाजूला काढून ठेवते आणि त्याच कढईमध्ये अगदी एक चमचा तेल घालून किसलेलं गाजर ते आपण परतून घ्यायचंय. इथे मी एक वाटी गाजराचा किस घेतलेला आहे. हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. त्यातलं सगळं मॉइश्चर जाईसपर्यंत आपल्याला गाजर परतून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्येच मी थोडीशी चिंच घालते, ती सुद्धा या गाजराबरोबरच परतून घेऊया. जसं जसं आपण गाजर परतत जाऊ तसं तसं ते आकसत जातं, त्याची क्वांटिटी कमी होत जाते. हे बघा, इथं आपलं गाजर भाजून झालेलं आहे, त्याच्यातलं सगळं मॉइश्चर निघून गेले, चांगलं कोरडं असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता तीळ आणि दाणे गार झालेत, ते आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. थोडंसं भरडच आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे बघा, जरा भरड मी हे बारीक केलेलं आहे. आता यामध्येच आपण जे गाजर आणि चिंच परतलेली आहे ती घालूया. तसेच यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट घालायचं. मी बेडगी मिरचीचं तिखट साधारण एक चमचा वापरले, त्यामुळे रंग तर छानच येईल आणि चवसुद्धा चटणीला चांगली येते. तसेच थोडासा गूळ घालायचा आहे, एक अर्धा चमचा बारीक चिरलेला गूळ मी यामध्ये घातलाय. आता हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपण हे मिश्रण मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण एका वाटीत काढून घेऊ आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी खमंग फोडणी करायची. त्यासाठी मी दोन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग आणि हळद घातलेलं आहे आणि नंतर गॅस बंद करून आपण ही खमंग फोडणी या चटणीला देणार आहोत.
मस्त अशी ही खमंग फोडणी चरकन आपण ह्या चटणीला देऊया, त्याच्यामुळे मस्त खमंगपणा आपल्या चटणीला येणार आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया आणि ही आपली गाजराची चटणी तयार आहे. तुम्हाला ही चटणी माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. खूपच चविष्ट अशी ही चटणी होते. पोळीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. नक्की ही चटणी ट्राय करून बघा. त्याच त्याच चटण्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी एखाद दिवस वेगळी चटणी करून बघा, अगदी भाजीची पण गरज लागणार नाही. चला आता गाजराची चटणी तर झाली, आता आपण कारल्याची चटणी कशी करायची ते बघूयात. ही चटणीसुद्धा छान होते बरं का. असं कारल्याची चटणी असं वाटत असेल तरीसुद्धा चटणी चवीला खूप सुंदर होते, अगदी खमंग होते. घरातले जर कारल्याची भाजी खायला कंटाळा करत असतील तर ही अशी चटणी करून बघा, ते नक्की खातील. करायला अगदी सोपी आहे बरं का. त्यासाठी मी दोन कारली घेतली, ती स्वच्छ धुतली आणि त्याचे असे काप करून त्याच्या बिया काढून घेतल्या. हे बघा, अशा पद्धतीने कारल्याच्या सगळ्या आपल्याला बिया काढून घ्यायच्यात आणि ह्या कारल्याचे एकदम बारीक असे आपल्याला काप करून घ्यायचे. हे बघा, सगळे कारल्याचे मी असे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता एकतर ह्याला मीठ लावून एक तासभर ठेवून ती कारली पिळून काढायची, नाहीतर मिठाचं पाणी करायचं मी ज्या पद्धतीनं करते त्याप्रमाणे, आणि त्यात ही चिरलेली कारली घालून चांगली हाताने चोळून घ्यायची आणि मग नंतर ती चांगली पिळून घ्यायची. एक पाच मिनटं मी फक्त पाण्यात ठेवली आणि ही अशी पिळून घेते घट्ट, म्हणजे त्यातलं सगळं कडू पाणी निघून जाईल. आता पूर्ण कडवटपणा तर जाणार नाही, पण बराचसा कडवटपणा निघून जातो आणि मग चटणी चांगली होते. आता कढईमध्ये मी साधारण एक चमचा तेल गरम केलं आणि आपण जे कारल्याचे काप मिठाच्या पाण्यातून काढून पिळून घेतलेले आहेत ते ह्यात घालते आणि हे चांगले आपण आता परतून घेऊया. गॅस लो फ्लेमवर ठेवून चांगले खमंग होईपर्यंत हे कारल्याचे काप आपल्याला परतून घ्यायचे. जेवढे तुम्ही खमंग कारल्याचे काप परतून घ्याल तेवढी आपली चटणी खमंग होणार आहे. चला, इथं आपले कारल्याचे काप परतून झालेत. एक चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवर मला हे काप परतायला लागलेले आहेत. आता हे थोडे गार झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काप काढून घ्यायचे आणि ह्याची जरा भरड अशी पूड करून घ्यायची. हे बघा, ही अशी. आता चटणीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग आणि हळद घातलंय आणि हे जे आपण कारल्याचे काप मिक्सरमधनं बारीक केलेत ते घालून चांगले परतून घ्यायचेत.
फार नाही, एक दोन मिनिटाकरता आपण हे मिश्रण तेलामध्ये परतून घेतलंय, कारण आपण आधीच कारली व्यवस्थित परतून भाजून घेतलेली आहेत. चला आता यामध्ये आपण ओल्या खोबऱ्याचा चव घालायचा आहे. साधारण एक दोन चमचे ओल्या खोबऱ्याचा चव मी यामध्ये घातलेला आहे. मिश्रण परतून झाल्यावर यामध्ये मी थोडं मीठ घातले. बघा इथं मीठ जपून वापरा, कारण आपण कारल्याचे काप मिठाच्या पाण्यातनं काढलेले आहेत. आता कारलं म्हणल्यावर आंबट गोडपणा आलाच, त्यामुळे ह्याच्यामध्ये दोन चमचे चिंचेचा कोळ आणि दोन चमचे बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. तसेच आता ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आणि आता थोडंसं मिश्रण मी परतून घेते. गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर दोन चमचे दाण्याचं कूट घालायचं आणि दोन मिनिटाकरता हे मिश्रण परतून घ्यायचं की आपली ही कारल्याची खमंग चटणी तयार आहे. खूपच चवीला चांगली अशी ही चटणी होते बरं का. पोळीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी, आवडली का? दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला ह्या चटण्या माहिती होत्या का तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.